कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग-वडखळ मार्गावरती शनिवारी रविवारी अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी याबाबतची वाहतूक अधिसूचना जारी देखील केलेली आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी याबाबतची माहिती दिली आहे. पाहूया.
अलिबाग-वडखळ मार्ग वरती सतत वाहतूक कोंडीचा एक प्रश्न उपस्थित असतात आणि खासकर रविवार आणि शनिवार पर्यटकांची ज्यावेळी जास्त गर्दी असतात अलिबागमध्ये, त्यावेळी वाहतूक कोंडीचे प्रमाण जास्त असते. या पार्श्वभूमीमुळे आम्ही कलेक्टर साहेबांना एक प्रपोजल पाठवलेला होता की या दोन्ही या अलिबाग-वडखळ मार्गावरती शनिवारी सकाळी 8 ते दुपार 2 वाजेपर्यंत आणि रविवारी दुपार 2 ते रात्री 9 वाजेपर्यंत अवजड वाहनांची बंदी करण्यात यावं, जेणेकरून येणारे पर्यटकांना काही त्रास होणार नाही. अलिबागची वाहतूक कोंडीसाठी जिल्हा ट्रॅफिक पोलिसने सोबत नगरपालिका आणि मार्केट असोसिएशन यांची मागील 10 दिवसात एक मीटिंग घेण्यात आलेली होती आणि सर्वांचे व्ह्यूज घेण्यात आलेले होते की नेमका कुठे त्यांना वाटते की वाहतूक कोंडी आहे. आता आमचा प्रपोजल कलेक्टर ऑफिसला गेलेला आहे. इथून पुढे कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार मग तिथे नो पार्किंग झोन्स, समविषम पार्किंग असा नियोजन केला जाणार आहे.